नमस्कार. 15 नोव्हेंबर 2024 रोजी kartikpurnima होती, तसंच devdiwaliसुद्धा होती आणि त्यानिमित्ताने आम्ही कार्तिक स्वामींचे दर्शन होते, तर आम्ही त्या दर्शनासाठी गेलो होतो. तर हा मंदिरातला ब्लॉग पूर्ण असणार आहे. चिपळूण येथे हे मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मोरपिसं आहेत विकायला. तसंच पांढऱ्या रंगाची तुम्ही कमळाची फुलंसुद्धा बघू शकता. भली मोठी रांग लागलेली होती दर्शनासाठी. 10चं टायमिंग होतं रात्रीचं 15 नोव्हेंबरला, त्यामुळे प्रचंड गर्दी झालेली होती देवळामध्ये. विंध्यवासिनी मातेचं हे देऊळ आहे चिपळूणमधील आणि त्याच मंदिरामध्ये कार्तिक स्वामींची मूर्तीसुद्धा आहे. कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी महिला वर्ग खूप उत्सुकच होता. तुम्ही बघू शकता खूप गर्दी झालेली आहे. महिला पुरुष दोघांनी सुद्धा गर्दी केलेली आहे दर्शनासाठी. रात्रीची वेळ होती तरीसुद्धा खूप गर्दी होती देवळामध्ये. 10 ते 2 असे दर्शन होते. त्रिपुर पौर्णिमेनिमित्त भरपूर असे दिवे प्रज्वलित केलेले होते देवळामध्ये. काही जणांनी दीपदान म्हणून सुद्धा केलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता स्टेप प्रमाणे इथे दिवे लावलेले आहेत, स्टेप बाय स्टेप सगळ्या पूर्ण. तसंच इथे एक छोटी पिंडी दिसते, तिथे सुद्धा दिवे प्रज्वलित केलेले दिसत आहेत. उजेडात उजेडात येतोय. तो आमचे सबस्क्रायबर.
झालं? ठीक आहे, आता तुमचा करते.
चालू आहे ना? हा, चालू आहे. तर आपण आता देवळामध्ये आतमध्ये आलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे विंध्यवासिनी मातेचं मूर्ती आहे आणि कार्तिक स्वामींची मूर्ती बाजूबाजूला आहेत. kartikpurnima तिथी ही कार्तिक स्वामींना समर्पित आहे. तर तुम्ही इथे फोटोमध्ये बघू शकता की ती मूर्ती झाकलेली आहे कार्तिक स्वामींची, ती वर्षभर झाकलेली असते. फक्त कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच महिलांना कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते, त्यामुळे वर्षभर ही मूर्ती झाकलेली असते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दर्शन घेऊ शकता.
या दिवशी कार्तिक स्वामींच्या दर्शनाला खूप महत्त्व असते. मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महादेवांचे पुत्र कार्तिकेयांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर महिलांना वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते, म्हणजे ज्या दिवशी कृतिका नक्षत्रसुद्धा असते. कार्तिक पौर्णिमेला कार्तिकेय महाराजांचे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले असते, पण शुभ मुहूर्तावरती त्यांचे दर्शन घेतल्याने सुखसमृद्धी लाभते, पैशांची अडचण आपल्याला कधीच भासत नाही. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण व्रतकथा सुद्धा वाचली जाते. कार्तिक स्वामी ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना पाण्याने भरलेले कमंडलू, 27 रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल, शक्यतो ते फूल पांढऱ्या रंगाचे असावे. तसंच तुम्ही 2 मोरपिसंसुद्धा घेऊन जाऊ शकता. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या हातामध्ये तुम्हाला मोरपीस दिसत असेल. तर हे मोरपीस स्वामींच्या, कार्तिक स्वामींच्या चरणाला स्पर्श करून ते दिले जाते आणि आपण ते घरी जाऊन आपल्या देवघरामध्ये किंवा देवाऱ्यामध्ये उभे करायचे असते किंवा जिथे आपली तिजोरी असते तिथे तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे घरामध्ये भरभराटी येते. तर इथे लाडूचा प्रसादसुद्धा खूप छान असतो. तर अशा पद्धतीने कार्तिक स्वामींचे दर्शन खूप छान असे आम्हाला झाले. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्रचे पठण बरीचशी मंडळी करत होती. तसेच विशेषतः विद्यार्थ्यांना देखील प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयांचे दर्शन घेणे अधिक लाभदायक ठरते. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी ही पर्वणी खूप शुभ असते. तर आजचा तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. सगळ्यांचे धन्यवाद.